नमस्कार, शारदास किचनमध्ये स्वागत आहे. बघा, आज आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईल पनीर कोफ्त्याची रेसिपी घेऊन आलेले आहे मी तुमच्यासाठी. तर बघा, पनीर कोफ्ता किती छान आणि मस्त झालेला आहे, अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा. चला, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, कढाईमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 कांदे कट करून घेतले होते असे लंबे लंबे, एक टमाटर, हे सगळं आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. 3 हिरव्या मिरच्या, 1 लसणाची कांडी, 2 इंच अद्रकीचा तुकडा, हे सगळं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे छोटासा, 10 बदाम आहे, 10 काजू. आपल्याला हे 10 मिनिटासाठी चांगलं फुल गॅसवर उकळून घ्यायचं. म्हणजे आपले जी गिरवी करतो ना आपण, तर ती चांगली स्मूथ आणि छान होते, जसं हॉटेलमध्ये होते तशी. हे बघा, इथं मी 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर पनीरचा असा एकदम असं बारीक चुरा करून घ्यायचा. हे बघा, असं पूर्ण हातानं मॅश करायचं किंवा तुम्ही छोटी किसणी असेल तर तिनं पण किसू शकता, पण मी इथं हातानं करत आहे. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, चांगलं कुस्करून घ्यायचं पनीर. आता त्यामध्ये हे बघा, आपलं पूर्ण पनीर कुस्करून झालेलं आहे. तर आपल्याला आता त्यामध्ये तो मसाले टाकून घ्यायचे. थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायचं. इथं तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करायचा असेल तर एखाद्या हिरव्या मिरचीचा वापर पण करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 वाटी भरून, पण आपल्याला 1 वाटी टाकायचं नाही आहे, अर्धी वाटी टाकलं. जे मिक्स करायचं त्यानंतर आपल्याला कळतं किती लागतं किती नाही, त्यानुसार टाकायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि असं हातानं चांगलं त्याचा गोळा तयार झाला पाहिजे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडा पाण्याचा शिपका पण देऊ शकता तुम्ही, थोडंसं का असा पाण्याचा शिपका देऊ शकता. लागला तर द्यायचा, नाही लागला तर काही हरकत द्यायचा नाही. तेवढ्याच याच्यात मळू मळू घ्यायचा, असं त्याचा गोळा तयार करायचा घट्टसर. आणखीन थोडंसं टाकत आहे. अर्ध्या वाटीला थोडं 1 चमचा जास्त लागलेला आहे. आता तुम्ही पनीर किती घेता त्या अनुसार तुम्हाला कॉर्नफ्लॉवर लागू शकतो, किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथं तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता. हे बघा, आपला असा गोळा तयार झालेला आहे मस्तपैकी. आता आपण हे बाजूला ठेवून देऊ. आपले इथं 10 मिनटं झालेले आहे. आपले टमाटे कांदे सगळे व्यवस्थित शिजून गेलेलं आहे. तर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं, कारण की गरम गरम जर काढलं तर मिक्सरमध्ये उडतं.
तर असं थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं काढून. आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही, हे पाणी पण आपल्या कामाचं आहे, आपल्याला भाजीला नंतर वापरता येतं हे पाणी. हे बघा असं प्लेटमध्ये काढून घेतलं. आता याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि याला थोडं असं मऊ करायचं आणखीन, म्हणजे आपले गोळे व्यवस्थित तयार होतात. आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत. आता याचे तुम्हाला किती तुम्ही तुमच्या मर्जीनुसार याचे गोळे करू शकता, मोठे छोटे. तर मी जसे हॉटेलमध्ये राहते ना त्याच पद्धतीनं बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर मी असे मोठ्या साईजचे गोळे म्हणजे मीडियम साईजचे बनवते, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही. तर असे मीडियम साईजचे गोळे बनवते. जसं हॉटेलमध्ये कोफ्ता मिळतो ना अगदी तसंच. बघा किती हलक्या हातानं मस्त गोळा तयार झालेला आहे. आपले गोळे तयार झालेले आहे. आता आपण काय करायचं, हे जोपर्यंत गोळे होत होते तोपर्यंत आपले हे थंड होऊन गेलेलं आहे सगळं कांदा आणि ते. आता आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. हे बघा प्युरी तयार झालेली आहे. इथं मी तेल गरम व्हायला ठेवलं. हे बघा सगळे गोळे आपले असे बनवून तयार आहे. आणि तेल एकदम कडकडीत गरम असायला पाहिजे, लक्षात ठेवा. तेल कडकडीतच गरम असायला पाहिजे, मगच हे गोळे त्याच्यात टाकायचे, कारण की कडकडीत गरम तेलामध्येच चांगले तळले जाते, कमी तेलावर नाही. आणि गॅसचं फ्लेम पण मोठाच ठेवायचा. थोडं 2 मिनटं तसंच राहू द्यायचं, नंतर हे करायचं, तर लगेच पलटायला जायचं नाही त्याला. चांगले क्रिस्पी तळून द्यायचे, कलर चेंज झाला पाहिजे चांगला. बघू शकता तुम्ही. आणि असे पण खायला खूप छान लागतात. बघा किती छान कलर आलेला आहे. अशा कलरचे तळून द्यायचे. हे बघा आता राहिलेले पण असेच तळून घेऊ आपण. गॅस मोठाच ठेवायचा, छोटा करायचा नाही गॅस. दुसरे पण तळून झालेले आहे आपले. आपले सगळे कोफ्ते तयार आहे. आता आपण लगेच फोडणी करू, गिरवी करून घेऊ. हे बघा 1 चमचा मोठा तेल टाकून घेतलेला आहे आणि हे जी गिरवी पेस्ट करून घेतली ती आपण मसाल्याची, ती सगळी त्याच्यात टाकून द्यायची. 2 मिनटं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला लगेच त्याच्यात मसाले ॲड करायचे. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा, 1 चमचा धना पावडर टाकायचं, 1 चमचा इथं लाल मिरची पावडर टाकायचं आहे, किचन किंग मसाला 1 चमचा टाकायचा. यामधला एखादा मसाला कमी असेल तरी काही हरकत नाही, फक्त हे जे पनीर मसाला आहे ना, हे 10वालं पाकिट असतं, तर याच्यात थोडाच मसाला असतो तेवढा टाकून द्यायचा, कारण की आपण मिरचीचं 3च मिरच्या टाकलेल्या आहे पहिल्या आणि त्या पण जास्त तिखट नाही आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जादा तुमच्या आवडीनुसार करू शकतात. हे बघा, सगळा मसाला टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित परतून घ्यायचं. असं सगळं मिक्स झालं का थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये आणि कमी गॅस करून आहे ना 5-6 मिनटं याला चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे मसाला आपला तेल सोडितो. झाकण ठेवून देते. हे बघा, 5 मिनटं झालेले आहे, मसाला चांगलं तेल सोडत आहे. आता आपल्याला ह्या स्टेजला थोडी क्रीम ॲड करायची, 2 चमचे मलाई आणि चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि आणखीन 5 मिनटं आपल्याला याला शिजून द्यायचं आहे, म्हणजे आपला मलाई कोफ्ता तयार होतो. पनीर मलाई कोफ्ता हॉटेलमधून जसं आणतो ना आपण त्यापेक्षाही भारी तयार होतो. तर असं हॉटेलमधून किती महागाचा आणतो आपण, त्यामुळं असं घरी जर आपल्या हातानं बनवून खाल्लं तर चांगलंच. कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून आणखीन 5 मिनटं चांगलं मसाला शिजू द्यायचा. हे बघा किती मस्तपैकी मसाल्यानं तेल सोडलेलं आहे आणि वास तर इतका छान येतोय ना, खूपच छान वास येतोय. तर आता आपल्याला यामध्ये लगेच कोफ्ते टाकून घ्यायचे. सगळे कोफ्ते घालून घ्यायचे आणि भाजी सुरुवातीला करताना थोडी पतली करायची, म्हणजे जास्त बी नाही पण थोडी पतलीच ठेवायची, कारण की ती जशी जशी थंडी होती ना तशी तशी ती घट्ट होत चालती. हे बघा, आता पाणी टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आता हिला आहे ना 10 मिनटं शिजू द्यायचं आहे कमी गॅसवर, फुल गॅस नाही करायचा, 10 मिनटं कमी गॅसवरच शिजून द्यायचे. हे बघा, अशा पद्धतीची केलेली आहे. आता शिजल्याच्या नंतर आणि जशी जशी थंड होती ना तशी तशी ती घट्ट होत चालते. अर्धवट झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण नाही ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे भाजी मस्त शिजून निघते. हे बघा, आपली भाजी एकदम मस्त शिजलेली आहे. 10 मिनटं झालेले आहे कमी गॅसवर. कोथिंबीर टाकून द्यायची वरून आणि भाजी काढून घ्यायची. तर काय मग करणार ना अशी रेसिपी ट्राय घरच्या घरी, पनीर मलाई कोफ्ता.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.